जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एका महत्त्वपूर्ण विषयावर बोलणार आहोत जो सध्या राज्यातल्या लाखो शेतकऱ्यांच्या मनात खूप मोठी चिंता आणि निराशा निर्माण करणार आहे. पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि सगळ्यांच्या नजरा एकाच गोष्टीकडे होत्या, शेतकरी कर्जमाफी, नमो शेतकरी योजनेचा थकलेला हप्ता आणि नवीन कृषी योजना यावर राज्य सरकार काही मोठी घोषणा करेल का? शेतकरी वर्गाला आशा होती की राज्य सरकार कर्जमाफी संदर्भात मोठी निर्णय घेईल. नमो शेतकरी योजनेचे जे हप्ते अजूनही मिळालेले नाहीत ते वितरित केले जातील. कृषी समृद्धी योजनासारख्या नवीन योजनांना अधिक निधी दिला जाईल. एकूणच सरकार शेतकऱ्यांसाठी काहीतरी दिलासादायक जाहीर करेल, पण या सगळ्यांवर पाणी फिरल्याचं चित्र या अधिवेशनात पाहायला मिळालं आहे. वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी सत्तावन्न हजार पाचशे नऊ कोटी रुपयांच्या पूरक मागण्या सादर केल्या आहेत. या मागण्या म्हणजे सरकारला काही योजनांसाठी अधिक निधी हवा आहे म्हणून त्यांनी सादर केलेली यादी. त्यात एकोणीस हजार एकशे त्र्याऐंशी कोटी रुपये जे खर्च टाळता येत नाहीत तेवढे अनिवार्य खर्च, चौतीस हजार सहाशे एकसष्ट कोटी रुपये वेगवेगळ्या योजनांसाठी प्रकल्पासाठी, तीन हजार सहाशे चौसष्ट कोटी रुपये केंद्र सरकारच्या योजनामध्ये राज्याचा वाटा म्हणून या निधीचा वापर या प्रकारे केला जाणार आहे. कुंभमेळा एक हजार कोटी, परिवहन एक हजार कोटी, मागासवर्गीय शिष्यवृत्ती तेराशे कोटी, पुणे रिंग रोड रेवस रेड्डी सागरी मार्ग दीड हजार कोटी, नगर विकास पंधरा हजार चारशे पासष्ट कोटी, सहकार विभाग दोन हजार आठशे पस्तीस कोटी, महिला व बाल विकास दोन हजार पाचशे पासष्ट कोटी, जलसंपदा अन्न व नागरी पुरवठा विविध रक्कम. या सगळ्या यादीत शेतकऱ्यांना थेट संबंध असलेल्या कृषी विभागासाठी फक्त दोनशे एकोणतीस कोटी सतरा लाख रुपयांची मागणी करण्यात आली आहे. ही रक्कम पाहता शेतकरी वर्गाला एका प्रकारे दुर्लक्षित करण्यात आलं आहे असं म्हणावं लागेल. या निधीतून शेतकऱ्यांचे प्रश्न सुटणार आहेत का? शेतकरी कर्जमाफी, थकीत हप्ते किंवा नवीन योजना यापैकी काहीही सध्या तरी या निधीतून होताना दिसत नाही. सरकारने अनेक योजनांसाठी मोठ्या प्रमाणात निधी दिला, पण शेतकऱ्यांसाठी नाही. अधिवेशन सुरू होण्याआधी मोठ्या घोषणा होतील, योजना येतील असं सांगितलं गेलं, पण आता प्रत्यक्षात कोणतीही ठोस घोषणा नाही. कर्जमाफीवर मौन आहे. फक्त आश्वासन, बातम्या आणि अपेक्षा, प्रत्यक्ष मदतीला अभाव. मित्रांनो, यावरून एक गोष्ट स्पष्ट होते, राज्यातील शेतकऱ्यांना अजूनही घोषणापेक्षा कृती हवी आहे. शेतकरी कर्जमाफी, थकीत हप्ते, खरं तर नव्या योजनांनाही अंमलबजावणी ही वेळेवर होणं अत्यंत गरजेचे आहे. आता सरकार पुढे काय निर्णय घेईल याच्या प्रत्येक अपडेटसाठी पाहत राहा शेती आणि सरकारी योजना. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमचे मत खालील कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.